पुणे पुणे.
तुळशीबाग, तुळशीबाग जायचं का?
चला आता आम्ही आलोय सीबीएस वर, आता खरेदीला सुरुवात.
चाल ना. तिथं स्वस्त आहे.
तर नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर जागरण गोंधळाचा कार्यक्रम खूप छान झाला, पण रात्री ना सई अजिबात राहत नव्हती तिथे, कारण घराच्या बाहेरच म्हणजे ते घरासमोरच आपलं पूजा वगैरे मांडली जाते आणि तिची आवाजाने तिची झोप मोड होत होती आणि मग ती चिडचिड करायची, त्यामुळे आम्ही रात्री निघून आलो दोन अडीच वाजता घरी. त्यामुळे बाकीचे व्हिडिओ काही तुमच्यासोबत जास्त शेअर नाही करता आले. तर चला आज रविवार, तर मिस्टर ही घरी आहे आणि आई पण आलेले आहे. तर आता अकरा साडे अकरा वाजलेले आहे, तर थोडंसं लेटच उठलो आम्ही. तर चला आज ना नाशिकला जायचं आहे. तर मम्मी ल मावशी लोणारवाडीची, तर आम्ही जाणार आहोत नाशिकला. तर थोडीशी खरेदी बाकी होती, जर जे पण आम्ही साड्या वगैरे घेतले, घागरे वगैरे घेतले, त्यावर सगळं काय मॅचिंग हार म्हणजे ज्वेलरी आणायची आम्हाला. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आजही मस्त शॉपिंगच्या शॉपिंग करणार आहे, ते तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला बघत राहा व्हिडिओ.
फिरायला, परत शॉपिंग करायला. लागलाय जायचं का?
पुणे पुणे.
तुळशीबाग, तुळशीबाग जायचं का?
चला आता आम्ही आलोय सीबीएस वर, आता खरेदीला सुरुवात होईल.
चाल ना. तिथं स्वस्त आहे, मग काय बसायचं हा ना, बसायचं जायचं. जायचं.
पुण्याला जायचं म्हणते आता खरेदीला, सौरभ मामाच्या सौरभ भाऊच्या लग्नात पुण्यात.
आमची संध्या म्हणते, संध्या नाशिक आता पूजाच्या लग्नाला बस.
तुळशीबागला आपल्याला काय घ्यायचंच नाही ना, घ्यायसारखं काय आपल्याला कुठं.
नाही आपल्याला काही सारखं.
तर खरेदीला सुरुवात झाली पाहिजेच. आम्ही संत्री घेतली, मग छान होती आणि मस्त टवटवीत होती आणि गोडही होती. तर थोडीशी त्यांनी ख म्हणजे ट सांग दिली होती टेस्टला, तर गोड होती, तर आम्ही घेतली. आणि त्याच्या शेजारीच आहे ना हा ग बर्फाचा गोळा भेटतो ना, तर तो गाडा होता. तर ऊन पण खूप लाग लागायचं, म्हणजे ऊन होतं त्या दिवशी खूप, तर म्हणजे थंडी काही नव्हती. तर म्हटले चला गोळा घेऊ, कारण बऱ्याच दिवसापासून आम्ही गोळा खाल्लेलाच नव्हता, तर मी तर खाल्लेलाच नस नव्हता. तर म्हणजे आता तीन चार वर्ष झाले असेल सईच्या जन्मापासून मी ब असा बर्फाचा गोळाच खाल्ला नाही. बाकीचा आईस्क्रीम तर खातो, पण हे जास्त सिन्नरमध्ये कुठे भेटत नाही आणि यात्रेमध्ये असतं, पण भरपूर गर्दी असते, त्यामुळे खाण्याचा प्रश्नच यायचा नाही. आणि आज मस्त तर म्हटले चला ऊनही आहे, गरमही व्हायचं आणि म्हटले फिरायचंच आहे तर घेऊ. क खूप छान आणि मस्त आणि क भर म्हणजे म्हणजे खूप दिवसातून खाल्लं ना, तर खूप छान वाटलं. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, कारण मस्त खूप छान अशी खरेदी झाली आमची. खरेदीपेक्षा आम्ही एन्जॉय खूप घेतला आज, कारण लवकर आलो होतो घरातून आणि आम्हाला जास्त काय म्हणजे खरेदी जास्त काही करायची नव्हती. फक्त जे आम्ही साड्या वगैरे घेतल्या त्यावर हार वगैरे ज ज्वेलरी वगैरे तर घ्यायची होती. आणि म्हणजे एक प्रॉब्लेम झाला की आम्हाला ज्या शॉपमधून घ्यायचं होतं ना अनुराधा, आम्ही आम्ही कायम जातो, तर ते शॉपही बंद होतं. तर भरपूर आम्ही ना बाकीचे शॉप बघितले, तर तिथून क घेतले आम्ही. आणि हे सूप पण बघत होतो आम्ही.
काठाला छान आहे.
हे भारी आहे.
असं धर, असं धरते वाटतं. नाही ऐक ना बाई,
देवकाची तयारी करते ती तिच्या, कारण तिला देव आणायचंय त्याच्यामुळं. पण ती साधं स्वप्न घेणारी हे छान आहे.
तिकडे पाहिजे ही पण डिझाईन आहे, पण तिच्यापेक्षा ही छान वाटते मला ना.
साड्यापेक्षा छान वाटतं ना मग हे असं डिझायनर फोटोशूट मध्ये काम येईल. अजून तुमचं भाऊबंदांचं पण असतं, त्याला येईल.
मला पॅनल पण आवडलं हिचं. ही पण आहे बाई.
चालली आता खरेदी आमची.
बाई कुठं रोज घालणार लय भारी कलर.
नाही ग.
छान आहे, ही पण छान आहे.
तर इथे ना मंगळसूत्रही खूप छान होतं मस्त असं टेम्पलमध्ये पिंजरापोत वगैरे डिझायनर साडीवरती आम्हाला बघायचे होते, मलाही घ्यायचे होते. तर ही मावशीला आवडलेली होती, तर छान होते, पण आम्ही काही खरेदी <laughs> केल्या नाही. तर म्हटले न नंतर घेऊ असं, कारण म्हणजे भरपूर ठिकाणी आम्ही बघतो आणि त्यानंतरच खरेदी करतो. पण खरंच ह्या शॉपमध्ये ना खूप छान मस्त असे सगळे काही ज्वेलरी आणि म्हणजे रुखवतमध्ये ठेवणाऱ्या वस्तू तर खूप छान होते. त्यानंतर महालक्ष्मीचं मला ना तर महालक्ष्मीचा साचा असतो ना तो घ्यायचा होता, पण मला काही भेटला नाही. आणि ड्रेसची प्राईस पण खूप महाग होती ह्या, तर अडीचशे तीनशे रुपये सांगायचे. तर पहिले गोळा खाल्ल्यानंतर आम्ही सगळ्यांनी मस्त पाणीपुरी घेतली आहे.
आमच्या प्रियंका लई आहे, संध्या मावशी आणि प्रियंका म्हटली
आम्हाला खायला लागतं बाई.
खायला लागतं, भूक लागली आम्हाला,
आपण बाहेर कशासाठी येतो?
मजा करायला. तर मम्मीला आहे ना हळदीसाठी ना पूजाच्या हळदीसाठी साडी घ्यायची होती. तर इथेच आम्ही नाशिकमध्ये ना रोहिणी या शॉपमध्ये आलो, बऱ्याच साड्या बघितल्या आणि काही साड्यांचे कलर आहे ना जर आम्ही घेतलेल्या होत्या ना त्या साड्यांसारखेच होते. तर काही पॅटर्न होते की आम्ही घेतलेल्या साड्या आहे ना तसे होत्या, तर प्राईस वगैरे आम्ही बघत होतो. तर म्हणजे काही प्राईसचा एवढा फरक पडत नाही आणि क्वालिटी पण सेम असतात, छान भेटतात इथे रोहिणीमध्ये पण साड्या. तर बऱ्याच साड्या बघितल्या, पहिले आम्ही डिझायनर साड्या बघितल्या, त्यानंतर पैठणीमध्येही बघितल्या, पण म्हणजे जशी आम्हाला हवी होती ना तशी काय भेटली नाही. ही होती ना ही खूप छान आणि मस्त होती, पण मम्मीला म्हटले तू पैठणीमध्ये घे, तर छान वाटतं ना पैठणीमध्ये साडी अशी म्हणजे हळदीच्या दिवशी घालायला. तर हे बघा आता असाच सेम कलर मम्मीकडे आणि मावशीकडे पण आहे, पण ही पॅटर्नचे म्हणजे काठ वगैरे खूप छान होते. तर बरेच पॅटर्न मी ना येल्लो कलरमध्ये बघितले, पण जास्त भरलेले असायचे किंवा जास्त डिझायनर असायचे. आणि अशीच एक सेम साडी मम्मीकडे आहे, नाही तर ही ही साडी खूप आवडली होती. आणि चंद्रकोर पॅटर्न पण आहे आमच्याकडे, तर म्हटले चंद्रकोरही नको. आणि मावशीला ती साडी आवडली होती, तर दीदीचा घागरा आहे ना ह्याच कलरचा आहे, तर मावशी तिकडे बघत होती तिच्यासाठी डिझायनर साडी. तर सौरभ भाऊच्या लग्नाची तयारी चालू आहे आता सगळ्यांची.
तर आता पूजाच्या लग्नाच्या सगळ्या साड्या वगैरे खरेदी झाल्या आहे आणि आता इथे ना नवीन माल म्हणजे स्टॉक आलेला होता, तर बघत होते सगळे काही सौरभ भाऊच्या लग्नासाठी. तर हे छान होते, हा कलर पण मस्त होता आणि डिझायनर पीस होता ना, खूप छान. आणि जास्त म्हणजे एकोणावीसशे का दोन हजार अशी प्राईज होती. प्राईजच्या मानाने साडी खूप छान होती. तर बऱ्याच साड्या बघितल्या मम्मीने इथे आणि मम्मीला जास्त भरलेले पण नव्हती घ्यायची. तर मम्मीला जी हवी होती ना ती काही भेटतच नव्हती इथे. बऱ्याच पॅटर्न दाखवले त्यांनीही. तर ते बोलले की पैठणीमध्ये येणार आहे, तर आता बघू, गेलं झा म्हणजे जाणं झालं तर घेऊच साडी असं, तर किंवा सिन्नरला बघू. तर हे बघा, नंतर मावशीने निघेपर्यंत साड्या बघत होतो आम्ही. तर चला आम्ही साड्या बघितल्या, भरपूर साड्या बघितल्या, पण हवी तशी काय भेटलीच नाही आम्हाला. तर आता पुढे आम्ही काय शॉपिंग करतो तर बघत राहा व्हिडिओ. तर त्यानंतर अर्चना मामी, सागर मामा ते पण आलेले होते नाशिकला, तर ते नंतर आले. तर मामाला ड्रेस बघायचा होता ना, तर दीदीलाही वन पीस बघायचा होता, पण तिथे फोटो अलाउड नव्हते, त्यामुळे मला काही जास्त शेअर नाही करता आलं. आणि इकडेच आम्ही ना दही पुलावरती आता आम्हाला ज्वेलरी खरेदी करायची ते बघत होतो. तर काही ना काही आम्ही ना आता इथे भूक लागली होती, कारण खूप जास्त फिरायचो आम्ही, फिरत फिरत आलो का पुन्हा नाश्ता करायचो. तर आता समोसे घेतले, खूप छान असे असे मस्त असे गरमागरम समोसे होते आणि टेस्टही खूप छान होती. तर आता आम्ही मामाचा कॉल आला होता की तो इथे ना शालीमारच्या इथे स्टँडवरती आलेला होता कार घेऊन. तर आता हे बघा अर्चना मामी मामीही मामा मामीही भेटले. तर आता अंशूसाठी ना ड्रेस खरेदी करायचा होता, अंशूसाठी ड्रेस बघायला जायचं होतं दिव्यामध्ये. तर आता आम्ही निघाले दिव्यामध्ये, कारण मामाची खरेदी झाली होती. सगळे सोबत असले की खरेदी प्रत म्हणजे वेगवेगळं असले की पटकन खरेदी होती. आज लवकर थोडंसं आम्ही घ घरी जाणार होतो, पण अंशूचाही ड्रेस छान खूप छान भेटला तिला, सगळे व्हिडिओमध्ये आहे. तर व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर चला आता अर्चना मामी मामा पण भेटले, ते पण आले ते शॉपिंग करण्यासाठी. आता अंशूला ड्रेस घेतोय आम्ही. चला पटापट बाहेर बघा.
अंशूचाही ड्रेस खूप छान आहे, मस्त आहे, पुढे व्हिडिओमध्ये आहे. तर रात्री काही जास्त शूट नाही केलं मी, कारण रात्री आल्यानंतर जेवण वगैरे झाले आणि लवकर झोपून घेतलं.
तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर सकाळी माझं घरातलं काम आवरलं आणि आम्ही आलो आहे. तर डुग्गूचं फोटोशूट करायचं होतं. तर नम्रताचा मुलगा आहे हा आणि दोन वर्षाचा आता पूर्ण होणार. तर त्याचा बड्डे येतोय ना, तर तिला बड्डेसाठी ना फोटो रील शूट करायच्या होत्या. तर ती मलाच घेऊन आली. तर मी खूप छान असे मस्त डुग्गूचे फोटो काढले. तर तो आता दोन वर्षाचा कंप्लीट होणार. हे बघा, मस्त असा ना बलूनसोबत खेळत होता. तर दोन ड्रेस चेंज करून त्याचे मस्त असं फोटोशूट झालं. आणि त्यानंतर आम्ही समोरच आहे ना ग ऐश्वर्या गार्डन मिसळ आहे तिथे ना नाश्त्यासाठी गेलो. कारण म्हणजे अकरा साडे अकराला आम्ही घराच्या बाहेर पडलो होतो. खा छान मस्त आमचा असा आहे ना नाश्ता झाला. आणि सिन्नरमध्ये ही फेमस मिसळ आहे आणि त्यासोबत मस्तपैकी जिलेबी, दही, तर काकडी वगैरे, बीट वगैरे दिलं जातं. तर या सगळेजण मस्त. तर तुम्ही सिन्नरला आला ना नक्की गार्डन मिसळला जा, खरंच खूप छान टेस्ट आहे. तर हे मी पर्सनली सांगते तुम्हाला. तर हे बघा, असा बाहेरचा हा परिसर आहे. तर ऐश्वर्या गार्डन मिसळ सेंटर आणि पुढेच ना ऐश्वर्या गार्डन गार्डन आहे. तर तिथेच आमचं ना आम्ही डुगूचं फोटोशूट केलं. आणि त्यानंतर मी मामाच्याच घरी आले, कारण आई तर सई ना मामाच्या घरी होती आणि मम्मी पण आलेली होती, लोणारवाडीची मावशीही होती. तर चार वाजले होते. तर सगळ्यांना मस्त गरमागरम मामीने चहा ठेवला आणि मामाने सगळ्यांसाठी डोनट आणलेले होते. मस्तपैकी आमचं चहा डोनटचा पुन्हा आमचं मस्त चहा डोनटचा बेत झाला. तर मम्मी, मावशी त्या सगळे काही तिकडे ना आजीन त्या सगळे काही पुष्पा टू बघत होते. मामाने ना टी व्हीवरती पुष्पा टू लावलेला होता आणि खरंच खूप छान मस्त मूवी आहे. तर मी पण आहे ना थोडासा बघितला. त्यानंतर म्हटले नको पूर्ण आपण बघू, कारण निम्मा झालेला होता तेव्हा मी आली होती. आणि सगळेजण मस्त इथे हॉलमध्ये ना टी व्ही बघताय. तर मम्मी काही दिसत नाही आता तिथे तुम्हाला. आणि हा बघा, अंशूला हा ड्रेस घेतला होता आम्ही नाशिकवरनं दिव्यामधनं, तर दिव्या ह्या शॉपमधून. तर खूप म्हणजे तिने घातल्यानंतर ना खूप छान आणि मस्त आणि कलर पण खूप छान आहे ना. तर तुम्हालाही आवडला का कमेंटमध्ये नक्की सांगा. तर सईसाठी पण आहे ना मी हे शूज घेऊन आले. तर ड्रेस व म्हटले छान दिसेल वन पीस वगैरे घागऱ्यावरती. तर अंशुला आणि सईला सेमच घेतले. तर मावशी पण आली होती, सुवर्णा मावशी. तर आता आम्ही सगळेजण गप्पा मारतोय. तर कोणते ड्रेस कधी घालायचे, काय करायचं, सगळी काही आमची चर्चा हीच असणार लग्नापर्यंत, लग्न होईपर्यंत. आणि सगळेजण आता एकत्रच असणार, सगळे तुम्हाला आता व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. त्यामुळे त्याच्या ताईंनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल न केले तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.
आपण चिटकून वर लावतो.
चला आता येतो आम्ही घरी.
हो चला, मला पण येऊ द्या प्रियंका.
चल मग, कोणाला कोणाला यायचंय चला.
चल.
आपलं हेडफोन.
हे दप्तर घे, बॅग.
अशीच छान दिसत
माझी ना माझी घालायचीच ना.
तुला नाही यायचं का?
ती प्रेसची नाहीये.
तर घरी आले, आमचा स्वयंपाक वगैरे झाला आणि त्यानंतर आम्ही मस्त गरमागरम दूध प्यायला गेलो, कारण खूप जास्त थंडी वाजत होती आणि सईला अजिबात दूध प्यायला आवडत नाही, तिला पेढा घेऊन दिला. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसं वाटलं व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.